मतदान कार्ड असणाऱ्या सर्व नागरिकांसाठी आनंदाची बातमी आता समोर आली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील ज्या नागरिकांकडे मतदान कार्ड आहे अशा सर्व मतदान कार्ड असणाऱ्या नागरिकांना दहा हजार रुपये एका योजनेच्या माध्यमातून बँकेच्या खात्यावर देण्याचा निर्णय आज घेतलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालेला आहे. मतदान कार्ड असणाऱ्या सर्व नागरिकांसाठी ही सर्वात मोठी लॉटरी आता म्हणावं लागेल. जर तुमच्या घरामध्ये पण कोणत्याही व्यक्तीचे मतदान कार्ड असेल तर सरकारच्या माध्यमातून आता तुमची लॉटरी लागणार आहे. केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आता दहा हजार रुपये तुम्हाला आता मतदान कार्डाच्या माध्यमातून देण्याचा निर्णय आज झालेला आहे. नोव्हेंबर महिन्याच्या पंचवीस तारखेपासून हा लाभ सर्व नागरिकांना बँकेच्या खात्यावरती वितरित करून दिला जाणार आहे. यासाठी तुमच्याकडे फक्त एक कागदपत्र पाहिजे, ते म्हणजे मतदान कार्ड पाहिजे. यासाठी तुम्हाला एक अर्ज सुद्धा आता भरावा लागणार आहे. अर्ज भरण्यासाठी शून्य रुपये तुम्हाला खर्च लागणार आहे. राज्यातील नागरिकांना हा मोठा दिलासा देण्याचं काम राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून या ठिकाणी केल्याचं पाहायला मिळतंय. पटकन हा एक अर्ज आता तुम्ही भरून द्यायचा आहे. अर्ज लिमिटेड असणार आहेत. जर लवकर अर्ज भरला तरच तुम्हाला या योजनेअंतर्गत तुम्हाला लाभ मिळणार आहे, अन्यथा तुम्हाला अर्ज संपल्यानंतर हा लाभ मिळणार नाही. त्यामुळे लिमिटेड अर्ज आता शिल्लक राहिलेत. पटकन तुम्ही हा अर्ज भरायचा आहे. हा अर्ज भरल्यानंतर तुम्हाला मतदान कार्ड या कागदपत्रावरती सरकारच्या माध्यमातून येणाऱ्या नोव्हेंबरच्या पंचवीस तारखेपासून दहा हजार रुपये देण्याचा केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आता निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे मतदान कार्ड तुमच्याजवळ असेल आणि तुम्हाला दहा हजार रुपयांचा लाभ जर पाहिजे असेल तर सरकारच्या माध्यमातून एका नवीन योजनेची घोषणा करण्यात आल्या आणि या योजनेच्या माध्यमातून हा लाभ तुम्हाला आता त्या ठिकाणी बँकेच्या खात्यावर दिला जाणार आहे. यासाठी कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत, कोणकोणत्या अटी शर्ती सरकारच्या माध्यमातून आता ठेवल्या आहेत, पात्रता कोणकोणत्या ठेवल्या आहेत, हे सर्व आज या व्हिडिओच्या माध्यमातून आता पाहणार आहोत. मतदान कार्ड असणाऱ्या सर्व नागरिकांची लॉटरी लागली. आता या दहा हजार रुपयांचा लाभ घेण्यासाठी आता तुम्हाला अर्ज कुठे जाऊन करायचा आहे आणि हा अर्ज तुम्हाला या ठिकाणी आता कशा पद्धतीने घ्यायचा आहे याची सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी देण्यात आली आहे. अर्ज भरण्यापासून अगदी हे दहा हजार रुपये तुमच्या बँकेपर्यंत येण्यासाठी सर्व डिटेल्स माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आता समजणार आहे. त्यामुळे तुम्हाला पण मतदान कार्डावरती दहा हजार रुपये जर हवे असतील तर तुम्ही हा दोन मिनिटे लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे, कारण यामध्ये काही ठराविक पॉईंट महत्त्वाचे आहेत. कारण हे जर चुकलं तर तुम्हाला अर्ज भरण्यासाठी प्रॉब्लेम येणार आहे. कारण केंद्र सरकारच्या माध्यमातून व्यवस्थित अर्ज भरल्यानंतरच तुम्हाला या ठिकाणी दहा हजार रुपये केंद्र सरकारच्या माध्यमातून बँकेच्या खात्यावरती आता दिलं जाणार आहे. हा जो लाभ आहे तर तो नेमका कोणाकोणाला मिळणार, तर बघा यामध्ये शेतकऱ्यांना सर्वात पहिल्यांदा हा लाभ या ठिकाणी बँकेच्या खात्यावरती देण्याचा निर्णय झाला आहे. जर तुम्ही शेतकरी असाल आणि तुमच्या घरामध्ये त्या ठिकाणी आता मतदान कार्ड हे असेल तर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या नावावर एक जरी जमीन असेल एकर तरी सुद्धा लाभ तुम्हाला दिला जाणार आहे. तसेच तुमच्या घरामध्ये लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये येत असतील तर अशा सर्व लाडक्या बहिणींना देखील आता दहा हजार रुपयांचा लाभ बँकेच्या खात्यावरती देण्याचा निर्णय झाला आहे. तुम्हाला आता मतदान कार्ड असेल तरच तुम्हाला हा लाभ भेटणार आहे, हे तुम्ही विसरू नका. त्यानंतर पासष्ट वयाच्या वरील ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा हा लाभ या ठिकाणी देण्याचा निर्णय झाला आहे. यासाठी वयाची अट लावल्या ती म्हणजे अठरा वयावरील तुमचं वय वर्ष पाहिजे. मग तुम्ही महिला असू दे किंवा पुरुष असू दे, तुमच्या घरामध्ये एक मतदान कार्ड असू दे किंवा चार मतदान कार्ड असू दे, जितकी मतदान कार्ड तितका लाभ तुम्हाला दहा हजार रुपयांचा सर्वांना मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या घरातील ज्या ज्या व्यक्ती मतदान करतात म्हणजेच वोट देतात त्या वोटर I D card म्हणजेच मतदान कार्डावरती केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून दहा हजार रुपये देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. सरकारच्या माध्यमातून आता हा दहा हजार रुपये देण्याचा निर्णय का घेतलाय त्याचं कारण सुद्धा सांगण्यात आलंय. गोरगरीब जनता सरकारला मतदान करते, परंतु गोरगरीब जनतेला अजिबात त्या ठिकाणी एकही लाभ देत नसल्यामुळे सरकारच्या माध्यमातून नवनवीन योजनेच्या माध्यमातून नागरिकांना काही ना काही त्या ठिकाणी दिलं जात असतं. तुम्ही मतदान करता आणि तुम्ही मतदान केल्यामुळेच सरकार निवडून येतं, त्याच्या माध्यमातून तुम्हाला लाभ दिला जातो. जसं की पी एम किसानचे केंद्र सरकारकडून तुम्हाला दोन हजार रुपये शेतकऱ्यांना दिलं जातं. नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलं जातं. लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये महिन्याला दिले जातात. तशाच प्रकारे आता मतदान कार्डावरती दहा हजार रुपये देखील आता तुम्हाला देण्याचा निर्णय केंद्र सरकारच्या माध्यमातून आता घेण्यात आला आहे. सर्व नागरिकांनी केंद्र सरकारच्या या निर्णयाबद्दल त्या ठिकाणी स्वागत केल्याचं पाहायला मिळतंय. सरकारच्या माध्यमातून ही नवीन योजनेची घोषणा झाल्या. या योजनेच्या माध्यमातून ज्या नागरिकांकडे मतदान कार्ड आहे त्यांचं अठरा वर्ष पूर्ण झालंय, त्यांच्या बँकेच्या खात्यावरती हा लाभ देणार आहे. परंतु त्यांच्या बँकेचं खातं कोणतंही चालणार नाही. फक्त राष्ट्रीयकृत बारा बँकेमध्ये तुमचं खातं असेल तरच त्यांना त्या ठिकाणी दहा हजार रुपये बँकेच्या खात्यावरती दिलं जाणार आहे. कारण केंद्र सरकारची योजना आहे, केंद्राचे पैसे फक्त राष्ट्रीयकृत बँकेमध्ये सोडले जातात. त्यामुळे या बारा बँकेमध्ये आता ज्या नागरिकांचं खातं उघडलंय त्यांनाच हा दहा हजार रुपयांचा लाभ आता या ठिकाणी मिळणार आहे. कसा लाभ मिळवायचा हे तुम्हाला पुढे लगेच सांगणार आहे. सरकारच्या माध्यमातून एक अर्ज तुम्हाला फक्त करावा लागणार आहे. हा अर्ज या ठिकाणी करताना ही महत्त्वाची चार ते पाच कागदपत्र एकाला एक जोडून तुम्हाला व्यवस्थित द्यायचे आहे. अजिबात एक सुद्धा कागदपत्र चुकलं नाही पाहिजे. त्यामुळे दोन मिनिटे महत्त्वाचं काम बाजूला ठेवून तुम्ही आता इथून पुढे लक्ष द्यायचं आहे.
केंद्र सरकार त्या ठिकाणी कायमच शेतकऱ्यांना आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोरगरीब जनतेला मदत करत असतं. जसं की रेशन कार्डावरती तुम्हाला गहू तांदूळ मोफत द्यायला सरकारने सुरू केलंय. जसं की शेतकऱ्यांना पी एम किसानचे दोन हजार, नमो शेतकरीचे दोन हजार दिले जाते, लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिले जाते, तुम्हाला विहिरीचं अनुदान, घर बांधून अशा प्रकारच्या सर्व योजना सरकार त्या ठिकाणी तुम्हाला देत असतं. फक्त तुम्ही त्या ठिकाणी लक्ष देत नाही, खेड्यामध्ये राहत असता, गावामध्ये राहत असता आणि त्यामुळे तुम्हाला या योजनांची माहिती नसते आणि त्यामुळे तुम्हाला याचा लाभ वेळेवर घेता येत नाही. आणि त्यामुळे सरकारच्या माध्यमातून या नवीन योजनाची घोषणा काल करण्यात आल्या. तुम्हाला आता दहा हजार रुपये सरकारच्या माध्यमातून मिळणार आहेत. कसे मिळणार आहेत हे तुम्हाला पुढे या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आता बघा, आता हे मतदान कार्डावरती दहा हजार रुपयांचा लाभ घेण्यासाठी नेमकं नागरिकांना, मग तुम्ही महिला असू दे किंवा पुरुष असू दे, फक्त अठरा वर्ष पूर्ण पाहिजेत. मग तुम्हाला कोणती प्रोसेस करावी लागणार आहे, कोणता अर्ज तुम्हाला या ठिकाणी आता भरावा लागणार आहे, काय काय कागदपत्र सरकारला तुम्हाला द्यावे लागणार आहेत, अटी शर्ती सरकारने काय लावले आहेत, पुढील दोन मिनिटे महत्त्वाचा वेळ काढून तुम्ही आता लक्ष देऊन बघायचं आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाची अट सरकारच्या माध्यमातून घालण्यात आल्या ती म्हणजे राष्ट्रीयकृत बँकेमध्ये तुमचं खातं पाहिजे. बघा, कोणत्याही बँकेमध्ये तुमचं खातं उघडलेलं चालणार नाही, फक्त राष्ट्रीयकृत बँकेमध्ये आता या ठिकाणी खातं उघडलेलं पाहिजे. म्हणजेच राष्ट्रीयकृत बँका आपल्या देशामध्ये किती आहेत तर बारा बँका राष्ट्रीयकृत आहेत. त्या कोणत्याही एका बँकेमध्ये तुमचं खातं उघडलं पाहिजे. मग त्या बारा बँका राष्ट्रीयकृत कोणत्या आहे तर त्या बारा बँकांची लिस्ट सुद्धा सरकारच्या माध्यमातून आता या ठिकाणी जाहीर करण्यात आल्या. त्या बँका पाहू आणि त्यानंतर लगेचच अगदी काही सेकंदामध्ये या योजनेसाठी कोणती कागदपत्र लागणार आहेत, या योजनेसाठी अर्ज कुठे जाऊन भरायचा आहे, अटी पात्रता सरकारने काय काय लावलेत लगेच पाहू. परंतु त्याआधी आता आपण बारा बँकेत त्या ठिकाणी तुम्ही खातं उघडलंय का, कोणत्या बारा बँकेपैकी एका बँकेमध्ये तुमचं खातं असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला मतदान कार्डावरती दहा हजार रुपयांचा लाभ बँकेच्या खात्यावरती त्या ठिकाणी दिला जाणार आहे. बारा बँकांची लिस्ट सांगतोय, तुमची बँक यामध्ये आहे का सर्वांनी लक्षपूर्वक बघायचं आहे. आता बघा, या नवीन योजनेच्या माध्यमातून तुम्हाला जो दहा हजार रुपयांचा लाभ दिला जाणार आहे यामधील पहिली बँक राष्ट्रीयकृत सांगण्यात आल्या ती म्हणजे बँक ऑफ बडोदा. बघा, बँक ऑफ बडोदा या बँकेमध्ये ज्या नागरिकांचं खातं आहे, मग तुम्ही महिला असू दे किंवा पुरुष असू दे, सर्वांना हा लाभ भेटणार आहे. बघा, आता बँक ऑफ बडोदा पहिली बँक राष्ट्रीयकृत आहे, यामध्ये लाभ तुम्हाला मिळणार आहे. दोन नंबरची बँक सांगण्यात आल्या bank of India. Bank of इंडियामध्ये ज्या नागरिकांचं खातं आहे त्यांना वोटर I D card म्हणजेच मतदान कार्डावरती हा लाभ तुमच्या बँकेच्या खात्यावरती देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत या ठिकाणी घेतला गेला आहे असं सांगण्यात आलंय. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची बँक या ठिकाणी सांगण्यात आल्या ती म्हणजे आता महाराष्ट्र बँक.
जवळपास नव्वद टक्के नागरिकांचं खातं महाराष्ट्र बँकेत आहे. त्यामुळे सेंट्रल गव्हर्नमेंटची बँक असल्याने तुम्हाला सुद्धा यामध्ये लाभ दिला जाणार आहे. आता बघा, कॅनरा बँक पाच नंबरची बँक, पुढची सेंट्रल बँक ऑफ इंडिया, सहा नंबरची बँक बँक ऑफ इंडिया, त्या ठिकाणी इंडियन बँक, सात नंबरची बँक इंडियन ओव्हरसीज बँक, त्यानंतर पुढची आठ नंबरची bank Punjab and Sind bank, त्यानंतर सर्वांनी पुढची बँक लक्षात घेऊन बघा पंजाब अँड नॅशनल बँक, दहा नंबरची bank state bank of India. बघा, नव्याण्णव टक्केपेक्षा जास्त खातं स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असतं. त्यामुळे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये तुमचं खातं असेल तर सर्वात मोठी सरकारी बँक असल्याने यामध्ये सर्वात पहिल्यांदा लाभ देण्याचा सरकारचा निर्णय झाला आहे. आणि शेवटची आता बारावी बँक सांगण्यात आल्या पोस्ट ऑफिस. पोस्टात खाते असणाऱ्या महिलांना आणि नागरिकांना हा लाभ सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी आता देण्याचा निर्णय झालेला आहे. आता पहा, तुम्हाला बँका सांगितल्या, या बँकापैकी कोणत्या एका बँकेत तुमचे खाते असेल तर तुम्हाला आता दोन सेकंदामध्ये सांगणार आहे की याचा अर्ज तुम्हाला कशा पद्धतीने भरायचा आहे, अर्ज भरण्यासाठी कागदपत्र कोणकोणते लागणार आहेत, सरकारने अटी शर्ती काय ठेवलेत, दहा हजार रुपयांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काय काय प्रोसेस करायचे आहे. बारा बँका तर सांगितल्या, बारा बँका सरकारी आहेत आणि यामध्ये तुमचं एखादं तर खातं नक्कीच असणार आहे. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आले की बारा बँकेपैकी एका बँकेत खाते असेल तर हा लाभ तुम्हाला पुढील येणाऱ्या पंचवीस नोव्हेंबर या दिवशी तुम्हाला हा लाभ भेटणार आहे. आता लवकरात लवकर हा अर्ज सुद्धा करणं या ठिकाणी गरजेचं आहे. तुम्हाला आता लगेच सांगतो, अर्ज करण्यासाठी काही कागदपत्रांची आता त्या ठिकाणी सरकारने लिस्ट सांगितल्या, ही कागदपत्र तुम्हाला लगेच सांगतो, परंतु त्याआधी पात्रता सरकारने सांगितल्या ती म्हणजे पहिली पात्रता मतदान कार्ड तुमच्याकडे पाहिजे, तुमचं अठरा वर्षे पूर्ण झालेलं पाहिजे, तरच तुम्हाला सरकारच्या माध्यमातून आता ज्या बँका तुम्हाला बारा सांगितलेत त्यामध्ये या ठिकाणी लाभ देण्याचा सरकारचा निर्णय झाला आहे. त्यानंतर पुढची पात्रता सांगण्यात आल्या, तुमचं उत्पन्न जर जास्त असेल तर तुम्हाला हा लाभ बँकेच्या खात्यावरती दिला जाणार नाही. मग तुमचं उत्पन्न किती पाहिजे तर सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले तुम्हाला उत्पन्नाचा दाखला एक कागदपत्र या ठिकाणी द्यावं लागणार आहे. त्यामध्ये अडीच लाखापेक्षा उत्पन्न तुमचं कमीच असलं पाहिजे. ज्या ज्या नागरिकांना अडीच लाखांच्या आता आतमध्ये उत्पन्न आहे त्यांनाच हा लाभ सरकारच्या माध्यमातून आता एका नवीन योजनेद्वारे लाभ मिळणार आहे. मग तुम्हाला मतदान कार्डावर दहा हजार रुपयांचा लाभ मिळायचा असेल तर तुम्हाला पात्रता अजून नेमकं काय सांगितल्या ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. बघा, यामध्ये तुमच्या बँकेचं जे आता तुम्हाला बँका सांगितल्या तर त्यामध्ये तुमचं बँकेचं पासबुक असणं गरजेचं आहे आणि हे पासबुकचं तुम्हाला पहिल्या पानाचं आता तुम्हाला झेरॉक्स त्या ठिकाणी काढून घ्यायचं आहे. दोन पासपोर्ट साईजचे फोटो सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लागणार आहेत. त्यानंतर अजून कोणती कागदपत्रे लागणार आहेत आणि अर्ज कसा भरायचा अगदी एक मिनिटांच्या आतमध्ये सांगतो पहा.
आता बघा, पहिलं कागदपत्र सांगण्यात आलंय आता तुम्हाला तुमच्या बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाचं झेरॉक्स, दुसरं कागदपत्र पासपोर्ट साईजचे दोन फोटो तुम्हाला लागणार आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मतदान कार्डाचं झेरॉक्स तुम्हाला या ठिकाणी आधीच काढून घ्यायचं आहे. उत्पन्नाचा दाखला तुम्हाला लागणार आहे, परंतु उत्पन्नाचा दाखला तुमच्याजवळ नसेल तर तलाठी कार्यालय किंवा त्या ठिकाणी तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये उत्पन्नाचा दाखला नक्कीच असणार आहे. त्या ठिकाणी उत्पन्नाच्या दाखल्याचं झेरॉक्स काढून घ्यायचं आहे. परंतु तुम्हाला सावधानीचा इशारा आहे, यामध्ये तुमचं उत्पन्न अडीच लाखांच्या आतमध्ये पाहिजे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला कोणत्या योजनेद्वारे हे या ठिकाणी लाभ भेटणार आहे हे सांगतो. पहा, या ठिकाणी मागच्या एप्रिल दोन हजार तेवीस मध्येच या योजनेची या ठिकाणी प्रारंभ केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्यात आला होता. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आता बघा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी या योजनेचा लाभ घेतल्याचं पाहायला मिळतंय. त्यांनी देखील दहा हजार रुपये लाभ या सरकारच्या माध्यमातून आता या ठिकाणी घेतल्याचं पाहायला मिळतंय. काय योजना आहे, कोणत्या नागरिकांना लाभ मिळेल, वयाची अट काय आहे, अर्ज कसा भरायचा, पैसे जमा कशा प्रकारे होतील हे तुम्हाला या ठिकाणी आता सांगण्यास सुरुवात करत आहे. बघा, या योजनेचं नाव काय सांगितलंय, सरकारच्या माध्यमातून या योजनेचं नाव सांगितलंय आझादी का अमृत महोत्सव. या निमित्ताने आता औचित्य साधून या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलंय सुभद्रा योजना. बघा, सुभद्रा योजनेद्वारे हा लाभ तुम्हाला बँकेच्या खात्यावर दिला जाणार आहे. ही म्हणजे आता गुंतवणुकीच्या उद्देशाने दोन वर्षांच्या कालावधीसाठी एका विशेष योजनेद्वारे केंद्र सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेल्या योजनेद्वारे या ठिकाणी सुभद्रा योजनेद्वारे तुम्हाला दहा हजार रुपयांचा जे काय असेल तर ते तुम्हाला लाभ मिळणार आहे. लवकरात लवकर अर्ज करणं गरजेचं आहे. आता काय करायचं आहे, तुम्हाला या योजना सांगितल्या, महिला सन्मान बचत प्रमाणपत्र आणि सुभद्रा योजना या दोन्ही योजनेच्या माध्यमातून तुमच्या घरामध्ये जर त्या ठिकाणी एखादी महिला असेल तर प्रत्येक घरामध्ये तुम्हाला माहित आहे एखादी महिला असेल, तुमची सून असेल, तुमची बायको असेल, एक महिला तरी नक्की असते आणि त्यांच्याजवळ मतदान कार्ड नक्की असतं आणि त्या मतदान कार्डावरती महिलांना तुमच्या बँकेच्या खात्यावरती हा लाभ दिला जाणार आहे. आता कालावधीसाठी तुम्हाला काही ठराविक रक्कम त्या ठिकाणी ठेवायला सांगितलंय. महिला सन्मान बचत प्रमाणपत्रामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी थोडे पैसे ठेवायचे आहेत. तुम्हाला पंच्याहत्तर टक्के व्याजदराने तुम्हाला या ठिकाणी व्याजदर देखील मिळणार आहे. गुंतवणूक तुम्हाला थोडीफार करायची आहे. आता अठरा वर्षाची तुमची मुलगी असेल तर तिचं जर मतदान कार्ड काढलं असेल आणि त्या ठिकाणी अडीच लाखांच्या आतमध्ये तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला महिला सन्मान बचत प्रमाणपत्रामध्ये याच्या माध्यमातून तुम्हाला लाभ मिळणार आहे. या ठिकाणी कोणत्याही बँकेत जाऊन तुम्ही चौकशी करू शकता, स्टेट बँकेत, महाराष्ट्र बँकेत, पोस्टात जाऊन चौकशी करू शकता. कारण हा जो व्याजदर आहे तर तो त्या ठिकाणी जास्त आहे. पंच्याहत्तर टक्के व्याजदर तुम्हाला दर साल दर शेकडा नसून त्रैमासिक पद्धतीने वाढवला जाणार आहे. म्हणजे जास्त लाभ तुम्हाला मिळणार आहे. तीन तीन आता महिन्यांनी तुम्हाला हा लाभ या ठिकाणी वाढवला जाणार आहे. तुम्हाला पंच्याहत्तर टक्के लाभ तुम्हाला या ठिकाणी डायरेक्ट आता तीन तीन महिन्यांनी वाढवला जाणार आहे. म्हणजेच दहा हजार रुपये त्या ठिकाणी तुम्हाला जास्त नफा मिळणार आहे. तुम्हाला पहिल्यांदा पंचवीस टक्के, त्यानंतर पन्नास टक्के आणि त्यानंतर पंच्याहत्तर टक्के असं प्रत्येक तीन महिन्यानंतर महिला सन्मान बचत प्रमाणपत्र या योजनेच्या माध्यमातून हा लाभ सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. त्यामुळे तुमचे जर बँकेमध्ये खातं असेल तर महिला सन्मान बचत प्रमाणपत्र याविषयी अधिक चौकशी बँकेच्या त्या ठिकाणी आता करू शकता. कारण सरकारच्या माध्यमातून अशा योजनेद्वारे महिलांना त्या ठिकाणी जगता यावे, पैसे कमी पडू नयेत यासाठी लोनच्या माध्यमातून कर्ज सुविधा उपलब्ध करून दिली जाते. याचा लाभ नक्की घ्या. अधिक माहितीसाठी बँकेमध्ये जाऊन चौकशी करू शकता. आता तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या life change motivation या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.